नमस्कार मित्रांनो, आयुष्यात कधीतरी असा एक क्षण नक्कीच येतो जेव्हा आपण आरशात स्वतःकडे पाहतो आणि मनाच्या आतून एक हलकीशी आवाज येते, हेच का आयुष्य? एवढंच का? मी यापेक्षा जास्त लायक नाही का? आणि याच क्षणी काही लोक आपल्या स्वप्नांकडे पहिलं पाऊल टाकतात, तर काही जण फक्त खांदे उडवून म्हणतात, चला सोडा, कदाचित नशीबच तसं असेल. पण खरं सांगायचं तर नशीब कधीच कुणाच्या दारावर येऊन ठोठावत नाही. उठण्यासाठी, चालण्यासाठी, जिंकण्यासाठी आपल्यालाच स्वतःला भाग पाडावं लागतं. कारण जोपर्यंत आपण स्वतःला पुढे ढकलत नाही, तोपर्यंत आपण आज जिथे आहोत तिथेच अडकून राहतो. आयुष्य एक फार भयानक सत्य शिकवतं. एकतर तुम्ही स्वतःला सुधारण्यासाठी स्वतःला जबरदस्ती कराल, नाहीतर आयुष्य तुम्हाला पडत उठत जबरदस्ती करायला लावेल. प्रत्येक माणसाच्या हात एक आग असते. फरक एवढाच असतो की काही लोक त्या आगीला फुंकर मारून भडकवतात, तर काही लोक त्यावर पाणी ओतून विझवतात. आज तुम्ही कोण आहात? वेळ नाही, परिस्थिती योग्य नाही, नशीब साथ देत नाही अशी कारणं देणारे, की मग जो माणूस कठीण, अस्वस्थ आणि वेदनादायक गोष्टी करण्यासाठी स्वतःला भाग पाडतो? कारण खरी वाढ, ग्रोथ तिथूनच सुरू होते. विचार करा, एक दिवस असा येईल की तुम्ही आयुष्याची शेवटची श्वास घेणार आणि मागे वळून संपूर्ण प्रवास पाहणार. त्या दिवशी दोन प्रकारचे लोक असतील. काही अभिमानाने हसतील, हो, मी पूर्ण प्रयत्न केला, मी स्वतःला बदललं, माझ्या मर्यादा तोडल्या. आणि काहीजण डोळे मिटताना पश्चात्ताप करतील, काश मी प्रयत्न केला असता, काश सुरुवात केली असती, काश स्वतःला एक संधी दिली असती. मग प्रश्न हा आहे, तुम्ही कोण बनू इच्छिता? आयुष्यात बदल करण्याची सगळ्यात वेदनादायक गोष्ट म्हणजे सुधारणा ही नेहमीच अस्वस्थ करणारी असते. नवीन गोष्टी शिकणं कठीण असतं, शिस्त लावणं कठीण असतं, रोज स्वतःला चांगल्या आवृत्तीकडे ढकलणं कठीण असतं. पण याहूनही जास्त वेदनादायक काय आहे माहिती का? तेच तेच दिवस पुन्हा पुन्हा जगणं, वर्षानुवर्षे तिथेच अडकून राहणं, इतरांना पुढे जाताना पाहणं आणि स्वतःला असहाय्य वाटणं. लक्षात ठेवा, जर तुम्ही आयुष्यात बदल घडवत नसाल तर वेळ हळूहळू तुम्हाला आतून पोकळ करत असतो. जो प्रत्येक दिवस सुधारणा न करता जातो तो तुमच्या स्वप्नांना थोडं थोडं मारत असतो. म्हणूनच हे पुस्तक, हे ऑडिओबुक तुम्हाला फार खोल पातळीवर काही गोष्टी शिकवणार आहे. तुम्हाला कुणाशीही लढायची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमच्याच आतल्या आळशी, भित्र्या आणि हार मानणाऱ्या आवृत्तीशी लढायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही ही लढाई जिंकाल त्या दिवशी जग तुमच्या पायांशी नतमस्तक होईल. त्यांनी कृती करायला सुरुवात केली. हळूहळू छोटे छोटे पाऊल, शिस्त, कष्ट आणि सातत्य ठेवत गेला. काही वर्षांनी तोच मुलगा आपल्या कुटुंबातील पहिला कोट्याधीश बनला.
आयुष्यातील टर्नअराउंड एका क्षणात होतो. त्या क्षणी जेव्हा माणूस स्वतःला म्हणतो, आता खूप झालं, आता माझ्या आयुष्याची जबाबदारी माझीच आहे. त्या दिवसापासून पडझड थांबते आणि वाढ सुरू होते.
जिथे कारणं सुरू होतात तिथे सुधारणा संपते. जिथे जबाबदारी सुरू होते तिथे चमत्कार घडायला लागतात. आज जर तुम्हाला खरंच स्वतःत सुधारणा करायची असेल तर स्वतःशी एक वचन द्या, आजपासून कोणत्याही कारणाला आयुष्यात जागा देणार नाही. यश हवं असेल तर उत्तरदायित्व हवं, वाढ हवी असेल तर शिस्त हवी, आदर हवा असेल तर कृती हवी. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याचं नियंत्रण तुमच्या हातात असेल, नाहीतर कारणांच्या हातात. आणि ज्यांचं स्टिअरिंग कारणं चालवतात ते कधीच मंजिलपर्यंत पोहोचत नाहीत. दुनियेत दोन प्रकारचे लोक असतात. एक, जे समस्या बोलत राहतात, दुसरे, जे समस्यांचे उपाय शोधतात. इतिहास फक्त दुसऱ्यांनाच लक्षात ठेवतो. म्हणून आजपासून आत्ताच कारणांचा अध्याय संपवा. आयुष्याला दिशा द्या. स्वतःला म्हणा, मी जबाबदार आहे. माझं यश माझी निवड आहे. माझं अपयशही माझीच जबाबदारी आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही हे मनापासून स्वीकाराल त्या दिवसापासून सुधारणा आपोआप सुरू होईल. कारण जेव्हा कारणं संपतात तेव्हा खरी ताकद जागी होते. अध्याय 3. शिस्त, जिंकणाऱ्यांचं खरं शस्त्र. दुनियेत दोन प्रकारचे लोक असतात. एक, जेव्हा प्रेरणा मिळते तेव्हाच काम करतात आणि दुसरे, जे शिस्तीच्या भरवशावर काम करतात, मूड असो व नसो. आणि लक्षात ठेवा, जिंकणं नेहमी दुसऱ्यांचंच असतं. प्रेरणा चांगली असते, ती आनंद देते, एक इलेक्ट्रिक धक्का देते, काही तासांसाठी ऊर्जा भरते. पण प्रेरणा कायम साथ देत नाही, ती येते आणि जाते. शिस्त मात्र अशी ताकद आहे जी कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला पुढे ढकलते. मन म्हणत असताना नको, नंतर करू, ते काम करून घेते. शिस्त हा तो पूल आहे जो स्वप्नांना वास्तवाशी जोडतो. एखाद्याचं यश मोजायचं असेल तर त्याची रोजची दिनचर्या पहा, त्याची वचने नाही. कारण बोलणं सोपं असतं, उद्यापासून सुरू करेन, लवकर उठेन, व्यायाम करेन, अभ्यास करेन, व्यवसाय सुरू करेन. पण रोज सकाळी अलार्म बंद करून पुन्हा पांघरुणात शिरणं आणि संध्याकाळी स्वतःशी खोटं बोलणं हेच माणसाला उद्ध्वस्त करतं. सुधारणेचा खरा खेळ शिस्तीचा असतो. तुमचं भविष्य तुम्ही रोजच्या छोट्या सवयींनी घडवता. कदाचित आज परिणाम दिसणार नाहीत, काही दिवस काहीच बदल जाणवणार नाही, पण हळूहळू पायरी पायरीने झालेली छोटी प्रगती एकत्र येऊन इतकी मोठी ताकद बनते की पूर्ण जगही तुम्हाला थांबवू शकत नाही. जर एखादा माणूस रोज फक्त 1% सुधारला तर एका वर्षानंतर तो 37 पट अधिक चांगला होऊ शकतो. हे जादू प्रेरणेची नाही, शिस्तीची आहे. स्वतःला विचारा, माझ्यात इतकी ताकद आहे का की मी रोज कोणत्याही परिस्थितीत माझ्या ध्येयाकडे काम करण्यासाठी स्वतःला भाग पाडू शकेन? पाऊस असो, उकाडा असो, मन खचलेलं असो, थकवा असो, तरीही उठून कृती करू शकेन का?
जिंकणारे तेच असतात जे करतात. हरलेले नेहमी कारणं शोधतात, का जमलं नाही. एक छोटा उदाहरण पहा. एक मुलगा सायकल शिकायला लागला. पहिल्यांदा पडला, गुडघा फाटला, रक्त आलं, तो रडला. लोक म्हणाले, कदाचित हे त्याचं काम नाही. पण तो दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच सायकलसह उभा राहिला. पडला, उठला, पडला, उठला. एका आठवड्यात तोच मुलगा सगळ्यात वेगात सायकल चालवू लागला. त्याला प्रेरणेने नाही, दररोज सराव करण्याच्या शिस्तीने जिंकवलं. शिस्त म्हणजे परिपूर्णता नाही, शिस्त म्हणजे सातत्य. दररोज एक पाऊल पुढे, लहान असलं तरी चालेल. तुम्ही मागे आहात कारण तुमच्यात कौशल्याची कमतरता आहे म्हणून नाही, तर सातत्याची कमतरता आहे म्हणून. आणि सर्वात मोठं सत्य, शिस्त वेदनादायक असते. लवकर उठणं वेदनादायक असतं, व्यायाम वेदनादायक असतो, अभ्यास वेदनादायक असतो, विचलन टाळणं वेदनादायक असतं. पण ही वेदना तात्पुरती असते, त्याचे परिणाम कायमचे असतात. आरामाचा आनंद तात्पुरता असतो, पण त्याची किंमत कायमची. एक दिवस असा येईल की तुम्ही स्वप्नांच्या शिखरावर उभे राहून मागे वळून पाहाल आणि स्वतःला म्हणाल, देवाचे आभार, मी शिस्त निवडली. देवाचे आभार, मी हार मानली नाही. देवाचे आभार, मी स्वतःला भाग पाडलं. तेव्हा कळेल, सगळ्यात ताकदवान माणूस तो नाही जो सर्वात वेगाने धावतो, तर तो आहे जो रोज धावतो, न थांबता, न कारण देत, न हार मानता. म्हणून आजपासून कृती करा, स्वतःला भाग पाडा. अलार्म वाजला की उठा, मन नसेल तरी करा. थकलात तर थोडा आराम करा, पण थांबू नका. कारण शिस्त सामान्य माणसाला दंतकथा बनवते आणि एक दिवस जग म्हणेल, हा माणूस नशीबवान नाही, हा शिस्तबद्ध आहे. अध्याय 4, कम्फर्ट झोन, सगळ्यात मोठा शत्रू. आयुष्यात सुधारणा न होण्यामागचं सर्वात मोठं कारण कौशल्याची, ज्ञानाची किंवा संधींची कमतरता नाही, तर कम्फर्ट झोन आहे. दिसायला तो आरामदायक वाटतो, पण हळूहळू स्वप्न मारून टाकतो. कम्फर्ट झोन म्हणजे हळूहळू मारणारं विष. तो आराम देतो, पण आतून पोकळ करतो. तो तुम्हाला सोप्या, ओळखीच्या, नेहमीच्या गोष्टीच करत राहू देतो आणि त्यामुळेच वाढ होत नाही, कारण वाढ नेहमी अनोळखी जागेत, अस्वस्थ क्षणात, जोखीम घेताना होते. कम्फर्ट झोन म्हणतो, आज मूड नाही, उद्या करू, किंवा जसं चाललंय तसं चालू दे. पण आयुष्यातली सगळ्यात धोकादायक ओळ हीच आहे, जसं चाललंय तसं चालू दे. लक्षात ठेवा, प्रत्येक महान माणसाला टर्निंग पॉइंट तेव्हाच मिळाला जेव्हा त्याने कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल टाकलं, जेव्हा त्याने काहीतरी अवघड, भीतीदायक, अपरिचित केलं. वाढ नेहमी जोखीमीत लपलेली असते, आरामात फक्त पश्चात्ताप असतो. एक कथा ऐका. एका गरुडाला उडण्यासाठी प्रशिक्षण देताना आधी त्याला छोट्या जागेत बांधून ठेवतात, जेणेकरून त्याला वाटावं की त्याचे पंख निरुपयोगी आहेत. बराच काळ गेल्यावर दोरी सुटली तरी तो उडण्याचा प्रयत्न करत नाही. पंख असूनही, ताकद असूनही, आकाश असूनही त्याचं मन कैद झालेलं असतं. माणसाचा कम्फर्ट झोनही असाच असतो. हळूहळू तुम्हाला वाटू लागतं, मी एवढंच करू शकतो, मी एवढाच आहे. आणि मन तुम्हाला रोखत राहतं, जोखीम घेऊ नको, पडू नको.
पण सत्य हेच आहे, जोखीम न घेतल्याशिवाय कोणी उडलं नाही, पडल्याशिवाय कोणी शिकलं नाही, अस्वस्थतेशिवाय कोणी जिंकलं नाही. विचार करा, एका कंपनीत 100 लोकांपैकी फक्त दोन लोक वरच्या पदावर का पोहोचतात? कारण उरलेले कम्फर्ट झोन निवडतात. तोच रुटीन, तेच काम, तेच आयुष्य. हे दोन मात्र अस्वस्थ काम करतात. जास्त मेहनत, जास्त शिकणं, जास्त जोखीम. म्हणूनच जग त्यांच्या वाटा मोकळ्या करतं. आज तुम्हाला आयुष्यात अडकलेपण, रिकामेपण वाटत असेल तर कारण एकच आहे, तुम्ही खूप काळ कम्फर्ट झोनमध्ये बसून स्वतःला आव्हान देणं थांबवलं आहात. आणि सगळ्यात धोकादायक गोष्ट म्हणजे कम्फर्ट झोन एक दिवस तुमची ओळख बनतो. तुम्ही स्वतःलाच पटवून देता, हेच माझं स्तर आहे. विसरू नका, तुमचा कम्फर्ट झोन तुमचं आयुष्य चोरत आहे, तुमची स्वप्न, क्षमता, ताकद, महानता. आज निर्णय घ्या, जे अस्वस्थ वाटतं तेच करा. स्टेजवर बोलायला भीती वाटते? बोला. व्यवसाय सुरू करणं अवघड वाटतं? सुरू करा. शरीर बनवणं कष्टाचं वाटतं? जिमला जा. सकाळी उठणं वेदनादायक वाटतं? अलार्म लावा आणि उठा. सुरुवातीला भीती वाटेल, हात थरथरतील, हृदय धडधडेल, पण हेच संकेत आहेत की वाढ सुरू झाली आहे. वाढण्याचा एकच मार्ग आहे, अस्वस्थ होणं. तुमची स्वप्न तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर तुमची वाट पाहत आहेत. प्रश्न एवढाच आहे, स्वप्नांसाठी तुम्ही अस्वस्थ होण्यास तयार आहात का? कारण जो माणूस कम्फर्ट झोन तोडतो त्याला जिंकण्यापासून जग कधीच रोखू शकत नाही. अध्याय 5. स्वतःला योग्य लोकांनी वेढावा. आयुष्यातली सुधारणा फक्त तुम्ही काय करता यावर नाही, तर तुम्ही कोणासोबत राहता यावरही अवलंबून आहे. तुमचं वातावरण तुमचं भविष्य ठरवतं. तुमची संगत तुमची ओळख घडवते. तुम्ही कितीही मेहनत केली तरी जर तुम्ही चुकीच्या लोकांसोबत, नकारात्मक विचारसरणी असलेल्या लोकांसोबत राहत असाल तर ते हळूहळू तुमची ऊर्जा, तुमची स्वप्न आणि तुमचा आत्मविश्वास संपवून टाकतात. म्हणतात ना, जर तुम्ही पाच आळशी लोकांसोबत राहिलात तर सहावा आळशी तुम्हीच बनता आणि जर तुम्ही पाच महत्वाकांक्षी, मेहनती आणि लक्ष केंद्रित लोकांसोबत राहिलात तर सहावा सफल माणूस तुम्हीच होता.
माणूस तेच शिकतो जे तो रोज पाहतो आणि ऐकतो. जर तुम्ही अशा लोकांमध्ये असाल जे कायम तक्रारी करतात, इतरांना दोष देतात, कारणं सांगतात आणि जोखीम घ्यायला घाबरतात, तर हळूहळू तुमचीही विचारसरणी तशीच बनते. तुमची स्वप्न लगेच संपत नाहीत, पण तुम्ही त्यांच्यापासून दूर जाऊ लागता, कारण आजूबाजूचे लोक तुम्हाला पटवून देतात की स्वप्न फक्त नशीबवान लोकांसाठीच असतात. पण जेव्हा तुम्ही मोठं विचार करणाऱ्या, मोठी ध्येय ठेवणाऱ्या, मेहनत करणाऱ्या, हार न मानणाऱ्या आणि जोखीम घेणाऱ्या लोकांमध्ये राहता, तेव्हा तुमची विचारसरणी बदलते. तुम्ही स्वतःलाच विचारू लागता, जर हे करू शकतात तर मी का नाही? यशस्वी लोक कधीही नकारात्मक वर्तुळात राहत नाहीत. ते स्वतःला अशा लोकांनी वेढतात ज्यांच्याकडून काहीतरी शिकता येईल, जे त्यांना पुढे ढकलतील, आव्हान देतील. कारण संगत आपल्याला वरही उचलते आणि खालीही खेचते.
एक गोष्ट ऐका. एक मुलगा होता जो रोज आपल्या मित्रांसोबत वेळ वाया घालवत असे. पार्टी, गॉसिप, थट्टा, कोणतंही ध्येय नव्हतं. आई वडील आणि शिक्षक समजावत होते, पण तो ऐकत नव्हता. एक दिवस चुकून तो अशा गटात सामील झाला जिथे व्यवसाय, पुस्तकं आणि वैयक्तिक विकासाबद्दल चर्चा होत होती. सुरुवातीला त्याला अस्वस्थ वाटलं, कारण तिथे वेळ वाया घालवला जात नव्हता. पण हळूहळू त्याची विचारसरणी बदलू लागली. त्याच्या आत जिद्द निर्माण झाली. त्याने जुन्या मित्रांपासून अंतर ठेवायला सुरुवात केली आणि फक्त एका वर्षात त्याचं आयुष्य पूर्णपणे बदललं. लक्षात ठेवा, संगत ध्येयांपेक्षा जास्त ताकदवान असते. चुकीच्या लोकांसोबत घेतलेले योग्य निर्णयही चुकीचे ठरतात आणि योग्य लोकांसोबत घेतलेले चुकीचे निर्णयही योग्य ठरतात. जर तुम्हाला गरुडांसोबत उडायचं असेल तर कावळ्यांसोबत बसू नका. यशस्वी व्हायचं असेल तर अपयशी विचार करणाऱ्यांचं ऐकू नका. पुढे जायचं असेल तर मागे खेचणाऱ्यांना सोडा. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. तुम्ही काहीच करत नसाल तरी लोक बोलतात आणि तुम्ही काही मोठं केलं तरी बोलतात. लोक बदलतील, जग बदलेल, पण तुमचं आयुष्य तेव्हाच बदलेल जेव्हा तुम्ही तुमची संगत बदलाल. आजपासून एक वचन द्या, मी अशा लोकांसोबत राहीन जे मला सुधारतील, प्रेरणा देतील, साथ देतील. नकारात्मक, गोंधळलेले, मत्सरी लोक यांच्यापासून मी दूर राहीन, कारण माझी ऊर्जा, माझा वेळ आणि माझं भविष्य खूप मौल्यवान आहे. आजूबाजूला पहा, जे लोक तुम्हाला वाढायला मदत करत नाहीत ते तुम्हाला हळू करत आहेत. त्यांना सोडणं स्वार्थ नाही, तो आत्मसन्मान आहे. कारण शेवटी गरुड एकटाच उडतो आणि गर्दीत फक्त चिमण्या गोंगाट करतात. अध्याय 6. तुमच्या भीतीचा सामना करा. आयुष्यातली सर्वात मोठी अडचण म्हणजे आपली भीती. नवीन गोष्टी करायला, नवीन शिकायला, मर्यादा तोडायला जी भीती आपल्याला रोखते तीच खरी अडचण. भीती प्रत्येकाच्या आत असते. फरक इतकाच की काही लोक भीती समोर झुकतात तर काही लोक भीतीला ताकद बनवून पुढे जातात. भीती कधीच पूर्णपणे नाहीशी होत नाही. तुम्ही कृती करत नाही तोपर्यंत ती शांत असते. ज्या क्षणी तुम्ही काही नवीन करण्याचा प्रयत्न करता त्याच क्षणी ती समोर येते. तू सक्षम नाहीस, तू अपयशी ठरशील, तू तयार नाहीस. आणि त्याच क्षणी ठरतं की तुम्ही कोण आहात. भीती समोर बसणारा कमकुवत माणूस की भीतीला इंधन बनवून पुढे जाणारा योद्धा. भीतीचा सामना करणं सोपं नसतं. सुरुवातीला हृदय धडधडतं, हात थरथरतात, मन कारणं शोधू लागतं. पण हीच अस्वस्थता हे लक्षण आहे की तुम्ही वाढीच्या मार्गावर आहात. इथेच सामान्य माणूस मागे सरकतो आणि असामान्य माणूस पुढे पाऊल टाकतो. एक उदाहरण ऐका. एक मुलगा सार्वजनिक बोलण्याला घाबरत होता. त्याला आपले विचार मांडायचे होते, पण लोक काय म्हणतील याची भीती वाटत होती. त्याच्या मार्गदर्शकाने त्याला सांगितलं, भीती कधीच संपणार नाही, पण प्रत्येक वेळी पाऊल टाकलंस की ती लहान होत जाईल. त्या दिवशी त्याने स्वतःला भाग पाडून स्टेजवर पाऊल ठेवलं. पहिल्यांदा आवाज थरथरत होता, पण तो बोलला. दुसऱ्या दिवशी सोपं वाटलं. तिसऱ्या दिवशी अधिक आत्मविश्वास आला. काही महिन्यात तोच मुलगा राष्ट्रीय मंचावर आपले विचार मांडू लागला. भीती अजूनही होती, पण ती आता शत्रू नव्हती, साथीदार झाली होती.
भीती असणं म्हणजे कमकुवतपणा नाही. भीती म्हणजे तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर पडत आहात आणि सुधारणा नेहमी कम्फर्ट झोनच्या बाहेरच होते. जे लोक भीतीपासून पळतात ते तिथेच राहतात जिथे आज आहेत. जे लोक भीतीचा सामना करतात ते आयुष्यात नवे शिखर गाठतात. या अध्यायाचा सर्वात मोठा धडा असा, भीतीशी लढा, तिला दुर्लक्षित करू नका, तिला समजा, तिला आव्हान द्या. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही भीतीचा सामना करता तेव्हा तुमच्या आतली खरी ताकद सापडते. हळूहळू हीच ताकद तुमच्या आयुष्याचं मुख्य शस्त्र बनते. धैर्य म्हणजे भीती नसणं नाही, धैर्य म्हणजे भीती असूनही कृती करणं. अध्याय 7. स्वतःवर विश्वास ठेवा, सर्वात मोठी शक्ती. आयुष्यातली सर्वात मोठी ताकद कोणती माहीत आहे का? स्वतःवरचा विश्वास. कौशल्य, साधन संपत्ती, ओळखी या सगळ्या मदत करतात, पण स्वतःवर विश्वास नसेल तर काहीच उपयोग होत नाही. स्वतःवर विश्वास म्हणजे मी सक्षम आहे, मी मजबूत आहे, मी माझी स्वप्न सत्यात आणू शकतो याची खात्री. हा विश्वासच अशक्याला शक्य बनवण्याची हिंमत देतो. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा भीती, अपयश आणि टीका तुम्हाला थांबवू शकत नाही. कितीही अडचणी आल्या तरी हा विश्वास तुम्हाला पुढे जाण्याचं धैर्य देतो. जे लोक स्वतःवर विश्वास ठेवतात तेच इतिहास घडवतात. जे ठेवत नाहीत ते पश्चातापात अडकतात. एक गोष्ट ऐका. एक माणूस होता जो कमी आत्मविश्वासाने त्रस्त होता. त्याला वाटायचं मी अपयशी ठरेन. एक दिवस त्याने ठरवलं, आता मी स्वतःवर विश्वास ठेवणार. त्याने छोटे छोटे पावलं टाकायला सुरुवात केली. स्वतःला प्रेरणा देणं, रोज कृती करणं, आव्हानांना सामोरं जाणं. हळूहळू त्याची विचारसरणी बदलली, आत्मविश्वास वाढला आणि काही महिन्यात तो आपल्या क्षेत्रात तज्ज्ञ बनला. स्वतःच्या विश्वासाने त्याला अजेय बनवलं. स्वतःवर विश्वास म्हणजे सगळं सोपं होईल असा अर्थ नाही, तर अडचण आली तरी थांबणार नाही असा निर्धार. हाच विचारसरणी सामान्य माणसाला असामान्य बनवते. आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिकता तेव्हा इतर लोकही तुमच्यावर विश्वास ठेवायला लागतात. मदत, संपत्ती आणि आदर आपोआप मिळायला लागतो. आजपासून स्वतःला म्हणा, मी सक्षम आहे, मी माझ्या मर्यादा तोडू शकतो, मी स्वतःला अधिक चांगलं बनवू शकतो, मी अजेय आहे. हे फक्त शब्द नाहीत, ही तुमच्या भविष्याची सुरुवात आहे. यशाचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे स्वतःवर विश्वास. प्रेरणा तात्पुरती असते, पण स्वतःवरचा विश्वास कायमचा असतो. आज आत्ताच स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. स्वतःला आव्हान द्या, भीतीचा सामना करा, शिस्त स्वीकारा, चुकीच्या लोकांपासून दूर राहा आणि कम्फर्ट झोन सोडा. हाच तो पूर्ण फॉर्म्युला आहे जो तुम्हाला सामान्यतेतून असामान्याकडे नेतो. आता कृती करण्याची वेळ आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या वाढीची यात्रा सुरू करा. हीच आहे Force Yourself To Improve ही पूर्ण यात्रा. लक्षात ठेवा, कोणताही शॉर्टकट नाही, कोणतंही जादुई सूत्र नाही. जे बदल हवेत ते कृती करतात आणि जे कृती करतात तेच जिंकतात. आज जर तुम्ही फक्त हे ऐकलं आणि काहीच केलं नाही तर हे फक्त मनोरंजन ठरेल. पण जर आयुष्यात एक छोटी गोष्टही अंमलात आणली, जसे लवकर उठणं, एखादं कौशल्य शिकणं, स्वतःवर विश्वास ठेवणं, तर तुमचं आयुष्य बदलायला लागेल. म्हणून आजपासूनच सुरुवात करा. स्वतःला पुढे ढकला, स्वतःला आव्हान द्या आणि तुमच्या वाढीची जबाबदारी स्वतः घ्या. आता वेळ आहे कृती करण्याची.